नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एक ऑक्टोबर, वार बुधवार आणि आज शारदीय नवरात्रीचा नववा दिवस आहे, म्हणजेच आज शेवटचा दिवस आहे आणि आज नवरात्र ही खऱ्या अर्थाने संपणार आहे. तर बघा, नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करून नवरात्र ही संपत असते, म्हणून या दिवशी देवीला कुंकुमार्चन केले जाते. देवी सिद्धिदात्री ही कमळावरती विराजमान असलेल्या दुर्गेचं शेवटचं रूप आहे. तिला चार हात आहे. तिच्या हातामध्ये गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग हा गुलाबी आहे आणि ही देवी तिळाने प्रसन्न होते, म्हणून आज देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. आज या नवरात्रीच्या नवव्या दिवसाची माळ असणार आहे लिंबू किंवा त्यानंतर बघा कुंकुमार्चन करायचं आणि मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे नमः. नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे आणि महानवमी ही महत्त्वाची मानली जाते, म्हणून या दिवशी काही सेवा आणि उपाय आवर्जून केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे जो आज नवरात्रीचा शेवटचा दिवस महानवमी तुमच्या घरामध्ये असो किंवा नसो तरी संध्याकाळी दिव्यात टाका ही एक वस्तू, नवरात्रीचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची ग-, गरिबी संपेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्यात टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि नवरात्रीची सांगता होणार आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुम्हाला देवीची कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा कोणतेही उपाय तुम्ही केले नसतील तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय आणि सेवा सांगणार आहे तर त्या जर तुम्ही नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी केल्या तर तुम्हाला नवरात्रीचे संपूर्ण दिवसाचे फळ प्राप्त होईल, देवीचा शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि देवीच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नक्कीच दूर होतील. बघा, व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो उपाय मी तो संध्याकाळी तिन्ही सांजेला करायचा आहे, ज्यावेळेस आपण देवघरामध्ये दिवा लावतो. आणि हा लक्ष्मी येण्याची वेळ घरामध्ये असते, दिवे लागण्याची वेळ असते. आणि बघा, सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक ही अशी वस्तू टाकायची आहे. ही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, ही दारिद्र्यनाशक वस्तू आहे आणि ही वस्तू आपण दिव्यात टाकली तर आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. बघा, जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल, बघा तुमच्या घरामध्ये तुम्ही ज नवमीला जर घटाचे विसर्जन केलेले असले तरीही तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा प्रत्येक घरामध्ये उपाय केला गेलाच पाहिजे आवर्जून, कारण महानवमीला हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा हा ज्ञान आणि प्रकाशाचे आणि सकार सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. दिवा लावणं ही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. आणि आज महानवमीला हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. बघा, जर तुम्हाला घरात सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील, म्हणजेच काय तर लक्ष्मी तुमच्याकडे नाही आहे, ती प्रसन्न नाही आहे तुमच्यावरती. आणि बघा, तुमच्यावरती खूप कर्ज झाले, सतत पैशाच्या आर्थिक समस्या येत असतील तर हा आर्थिक उपाय दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. तर बघा, घरातील दारिद्र्य गरिबी या उपायाने दूर होते, घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि चहूबाजूंनी आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर त्या दिव्यामध्ये हा उपाय केला तरीही चालेल किंवा मग तुम्ही वेगळा दिवा देखील घेऊ शकता. फक्त दिवा घेताना तो चांगला घ्यायचा, स्वच्छ असावा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात लावल्यानंतर तुम्हाला त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आणि लाल पिवळी बनवायची आणि ही वात जी आहे ती तुम्हाला दिव्यामध्ये घालायची. नंतर शुद्ध गाईचं तूप या दिव्यात घालाय घालायचं. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घालू शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. धार्मिक दृष्टीने तीळ हे अतिशय पवित्र मानले जातात आणि म्हणूनच महाअष्टमीला किंवा महानवमीला जेव्हा पण आपण घरामध्ये हवन करत असतो तेव्हा त्यामध्ये तीळ जे आहे तर ते आवर्जून वापरले जातात. तिळाची आहुतीसुद्धा दिली जाते. तीळ जे असतात ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि जेव्हा आपण दिव्याखाली हे तीळ ठेवतो तेव्हा घरामध्ये धन धान्य जे आहे ते कमी पडत नाही.
या उलट धनधान्यामध्ये वाढ होते, सर्व प्रकारचे दुःख जे आहे ते दूर होतात. म्हणून एक मुठभर पांढरे तीळ तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आता यानंतर हा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये नऊ हिरव्या वेलची ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि यानंतर दोन अखंड लवंगा टाकायचा, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि तिथे बसून तुम्हाला नऊ वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. या लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा सेवा आहेत. या सेवेने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सर्वां ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात. या सगळ्या क सेवा करून झाल्यानंतर हात जोडून तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना असेल, घटाचं विसर्जन दसऱ्याला करत असाल तर तो तुम्हाला तो दिवा घटासमोर लावायचा. हा दिवा संध्याकाळी लावला तर तो कमीत कमी बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची. यानंतर बघा दुसऱ्या दिवशी या दिव्यातील हिरव्या लवंगा आणि वेलची टाकून निर्माल्यामध्ये ठेवायची आणि त्यानंतर तीळ जे आहेत ते एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे कीटक मुंग्या ते खाऊन जातील आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर हा एक उपाय तुम्हाला आज आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या घटाचं विसर्जन तुम्ही नवमीला केलं तरी हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय करा. नऊ हिरवी वेलची जी आहे ती लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. महानवमी आहे, मग आपल्याला नऊ हिरव्या वेलची आहेत त्या टाकायच्या. त्याचबरोबर तुम्हाला आज अकरा लवंगांची माळसुद्धा अर्पण करायची आहे. तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल, पांढरा धागा असेल तर त्यामध्ये तुम्हाला अकरा लवंगा आहेत त्या बांधायच्या आहेत, अखंड घ्यायच्या आहेत ज्याला फुलं आहेत तशा, आणि या लवंगा ज्या आहेत त्या माळ बनवायची आणि ती घटाला किंवा देवीला घालायची. जर घटाचं विसर्जन दसऱ्याला करणार असाल तर आवर्जून घाला आणि घटाचं विसर्जन हे आजच नवमीला करणार असाल तर ही माळ तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकाजवळ ठेवायची आहे किंवा फोटोजवळ.
बघा, देवीची ही अतिशय
उच्च कोटीची सेवा आहे आणि त्यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होऊन नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होतं. त्याचबरोबर तुम्ही जर अजूनही देवीची ओटी भरली नसेल तर आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, आजसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही देवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायला खूप महत्त्व आहे आणि आपली कुलदेवी जी आहे ती आपल्या कुलाचं रक्षण करत असतं, आपल्या घराचं रक्षण करत असते. आणि नवरात्रीमध्ये तिची ओटी भरल्याने त्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणून देवीची ओटी आपल्याला नक्की भरायची आहे. ओटी कशी भरायची आपल्या व्हिडिओ जो चॅनेलवरती इन डिटेलमध्ये आहे त्याप्रमाणे ओटी भरायची. त्याचबरोबर तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन केलं नसेल तर ते आवर्जून करायचं आहे. कुलदेवीचा टाक नसेल, फोटो नसेल तर श्रीयंत्रावरती करा. श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर एक सुपारी घ्या आणि त्यावरती तुम्ही हे कुंकुमार्चन केलं तरी चालेल. कारण बघा आज महानवमीला कुंकुमार्चन केलंच जातं, अजूनही केलं नसेल तर नक्की तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर बघा महाअष्टमीला तुम्ही घरामध्ये हवन केलं नसेल तर किमान आज तरी तुम्ही हे हवन जे आहे ते करू शकता. आणि जर तुम्हाला हवन करण्याची जी सामग्री आहे ती भेटली नाही, हवन करणं शक्य नाही झालं तर तुम्ही साधं एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे कापूरवडे घ्या, दोन लवंगा घ्या आणि त्याचबरोबर पांढरे तीळ घ्या आणि त्यावरती थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकून हा कापूर जो आहे तो तुमच्या घरात प्रज्वलित करायचा. हा उपाय केल्याने आपल्याला हवन केल्याचं पुण्य प्राप्त होतो. कापूर जो असतो त्यातून निघणारा धूर पवित्र असतो, तो आपल्या घराला पवित्र करत असतो. तर बघा ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.